नमस्कार मैत्रिणींनो, मी Rupali. मी आज तुम्हाला ओवा शोफाची रेसिपी दाखवणार आहे. आपण ही बाळंतिणीसाठी तर करतोच, पण आपण रोजच्या जेवणानंतर आपण स्वतःसुद्धा खाऊ शकतो. तर मी ही 100 ग्रॅम कच्ची बडीशेप घेतलेली आहे. 2 चमचे मी तिळी घेतलेली आहे. हे काळं मीठ घेतलेलं आहे जसं लागेल त्याप्रमाणे. आणि हे जवस घेतलेले आहे 2 चमचे, ओवा 4 चमचे घेतलेले आहे मी. आता मी बडीशोप छान लालसर भाजून घेत आहे. मीडियम गॅसवरच आपल्याला बडीशेप छान भाजून घ्यायची आहे, नाही तर जळून जाते बडीशेप. बडीशेप छान आपली लालसर भाजून झालेली आहे. आता मी ती काढून घेणार आहे. ओवा भाजून घ्यायचा आहे लाल होईपर्यंत. पण छान भाजून झालेले आहे. बडीशोपमध्येच मी ओवा काढून घेत आहे. जवस आणि तिळी आपण एकत्र भाजून घेणार आहोत. एकदम व्यवस्थित लालसर सगळं भाजलं तर छान लागतं ते. भाजून झालेलं आहे. हे पण आपण यात टाकून घेऊया. असं आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. 4 चमचे मीठ घेतलेलं आहे काळं. आता या मिठात आपल्याला असं पाणी काढून घ्यायचं आहे, अंदाजेच घ्यायचं आहे. सगळं मीठ असं व्यवस्थित सगळं त्याच्या गिठोळ्या मोडून घ्यायचे आहे आपल्याला. सगळं एकजीव करून घ्यायचं आहे मीठ. हे जे आपण पाणी केलेलं आहे मिठाचं, ते आपण या बडीशोपवर ओतून घेणार आहे मी. गरम कढाईतच मी टाकून घेतलेलं आहे हे बडीशेप परत, आणि हे आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. आणि आता हे गॅसवर ठेवायचं आहे. मीडियम गॅसवर आपल्याला 5 ते 7 मिनटं आपल्याला हे हलवत राहायचं आहे, आपलं पूर्ण पाणी जिरेपर्यंत. 5 ते 7 मिनटं झालेले आहे. आता गॅस बंद करून देणार आहे मी. आणि ही मी ओवा शोफा मी ताटात काढून घेतलेले आहे. आता ह्या आपल्याला एक दिवस तरी उन्हात ठेवायच्या आहे, नाहीतर तुमच्याकडे जर मायक्रोवेव्ह असेल तर मायक्रोवेव्हमध्ये 1 ते 2 मिनटं जरी ठेवलं तरी ह्या कडक होऊन जातात एकदम. हे बघा, आपल्या ओवा शोफा रेडी झालेल्या आहेत. तर नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने मुखवास ओवा शोफाची रेसिपी. माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा. धन्यवाद.